श्री गणेशाय नमः. Gurucharitra वाचकांसाठी काही महत्त्वाचे नियम. 1, 3 किंवा 5 दिवसाचे पारायण करण्यापेक्षा 7 दिवसाचेच पारायण करावे. मी पारायण करतो हा अहंकार ठेवू नये. करते करविते श्री दत्त महाराजच आहेत असा भाव ठेवून वाचन व्यवस्थित करावे. वाचन मनपूर्वक करावे. पोथीत दिल्याप्रमाणे सर्व नियम पाळावे. पोथीपुढे तुपाचे निरांजन असावे. सुवासिक उदबत्ती लावावी. हळदी कुंकू गंधाक्षता फुले वाहूनच मग पोथी वाचनास प्रारंभ करावा. पारायण काळात एक भुक्त म्हणजे हविष्यान्न घेऊन राहावे व रात्री फक्त थोडेसे दूध घ्यावे. वाचन करीत असताना मध्ये बोलू नये, मध्ये उठू नये. 7 दिवसात अपशब्द बोलू नये. एकाग्रतेने वाचन करावे. ब्रह्मचर्य पाळावे. रोजचे वाचन झाल्यावर पुन्हा एकदा पोथीची पूजा करावी. श्री दत्त महाराजांची आरती करून त्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. पारायण काळात मौन पाळावे. आवश्यक तेवढेच बोलावे. मनातल्या मनात अखंड नामस्मरण करावे. चित्तवृत्ती शांत आणि अंतर्मुख ठेवाव्या. कामक्रोधादी वर्ज्य करावे. रात्री पोथीसमोरच वामकुक्षित चटईवर झोपावे. पारायणाच्या काळात 7 दिवसात सीमोल्लंघन करू नये. सप्ताहाची पूर्णाहुती झाल्यावर श्री दत्त महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. सत्शील सत्पात्री ब्राह्मणास व तसेच दाम्पत्यास महाप्रसाद द्यावा. महाप्रसादात घेवड्याची भाजी अवश्य असावी. सर्व नीतिनियम पाळून सारे श्रद्धेने करावे. श्री दत्तप्रभू प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.